नमस्कार मित्रांनो, ठाकरे कुटुंब हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात प्रसिद्ध आणि शक्तिशाली राजकीय कुटुंबांपैकी एक आहे. शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांचा नातू कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. बाळासाहेब ठाकरे यांच्या नातूचे नाव ऐश्वर्य ठाकरे असे आहे. तो सध्या थेट बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यासाठी सज्ज झाला आहे. गाजावाजा न करता फक्त तळमळीने आणि मेहनतीने त्याने आपली वाट बनवायला सुरुवात केली आहे. प्रसिद्ध बॉलिवूड दिग्दर्शक अनुराग कश्यप यांच्या आगामी सिनेमात तो काम करताना दिसणार आहे. राजकीय वारशातून आलेल्या कुटुंबातील सदस्य असूनही ऐश्वर्य ठाकरेने पारंपरिक राजकारणाचा मार्ग न स्वीकारता त्याने सिनेमाची निवड केली. 2015 साली संजय लीला भन्साळी यांच्या बाजीराव मस्तानी या चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्याने आपल्या करिअरची सुरुवात केली. या अनुभवातून त्याला चित्रपट निर्मितीबद्दल समजले. आजच्या काळात प्रसिद्धी आणि सोशल मीडियाची सत्ता असताना ऐश्वर्यने प्रसिद्धीपासून दूर राहून स्वतःच्या तयारीवर लक्ष केंद्रित केले आहे. अनुराग कश्यप यांच्यासारख्या गंभीर आणि सखोल विषय हाताळणाऱ्या दिग्दर्शकासोबत तो दमदार पदार्पण करत आहे. कोणत्याही मोठ्या प्रमोशनल मोहिमेविषयी ऐश्वर्य आपल्या कामातून स्वतःची ओळख निर्माण करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ऐश्वर्य ठाकरे यांच्या आगामी चित्रपटाविषयी माहिती आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.